विठ्ठला रे विठ्ठला पंढरीच्या पाटला, विठ्ठला रे विठ्ठला पंढरीच्या पाटला, सोहळा तो थाटला पंढरी, सोहळा तो थाटला पंढरी. हे विठ्ठला रे विठ्ठला पंढरीच्या पाटला, विठ्ठला रे विठ्ठला पंढरीच्या पाटला, सोहळा तो थाटला पंढरी, सोहळा तो थाटला पंढरी. संत ज्ञानेशाची चालविली भिंत, जनी संगे दळीताना गाईले तू गीत, तुझ्या प्रीतीचा हा साठा हृदयात दाटला, तुझ्या प्रीतीचा हा साठा हृदयात दाटला, सोहळा तो थाटला पंढरी, सोहळा तो थाटला पंढरी. संत तुका.
गवळण म्हणत ते गवळणीला पुत्र झाला यशोदेला, एक धावी एकी पुढे ताटी वाटी सुंट पडे. गवळणी सगळ्या आपू लागल्या. नंदा घरी झाली दाटी, नंदाच्या घरी सर्व गवळणी जन्मल्या आणि सर्व त्या ठिकाणी मायबापो अंदाज लावा. आज हनुमान जयंती असल्या कारणामुळे तुम्ही आम्ही सर्व आनंदित आहोत आणि उत्सवित आहोत. त्याच न्यायाप्रमाणे त्या गोकुळामध्ये राजा नंदाला संतती नव्हती.
आणि संतती झाल्यानंतर त्या आनंदाला पारावार राहिला नाही. कल्पना करा, आज तुम्ही आम्ही इतक्या थाटामाटामध्ये गोकुळाष्टमी साजरी करतो. त्या त्यात रात्री 12 वाजता देव जन्माला आले. सर्व लोक 12 वाजेपर्यंत चेती राहतात आणि देवाचा जन्म साजरा करतात. आणि ते तत्व तवा काय केला सहज कल्पना करा. मग त्याच न्यायाप्रमाणे सर्वांना आनंद झाला. आणि सुरुवातीच्या काळामध्ये मायबापू देव जन्माला आले आणि राजा नंदाने सर्वांना सांगलं, काय लागते ते घेऊन जा. आल्या याचकाशी कृपे वंशी, येथे नाही झाली कोणाची निराशा. येथे कोणी या, रक्तदान, गोदान, अन्नदान, भूदान, नेत्रदान, आणि त्या ठिकाणी जसं लागल असं दान दिलं. आणि देव जरा जरा वाढू लागले. 5व्या दिवशी पाचवी केली, 12 दिवशी बारसं केलं. बारसं झाल्यानंतर मायबापू पहिली पुतना आली. पुतना तुम्ही सांगली, तुम्ही ऐकली. जरासं देव वाढू लागले आणि वाढत असताना देवाच्या मायबापू लहान असताना देव म्हणलं, आई आई रई लावू लागली रई. आता रई लावता लावता त्या रईतून घुमघुम आवाज येऊ लागला. घुम घुम करते डेरे हलते. आणि ते घुमघुम आवाज करताना आई म्हणले, आई मला ते दे, ते दे, आई मला ते दे. आईने लोण्याचा गोळा काढला हातात दिला. आई हे नको ते. दह्याचा काढला हातात दिला. आई नाही ते, ते म्हणजे काय? ते घुम घुम करती दोरे घुमते.
डेरे वदते
हे दे म्हणजे हे अजिबात जमत नाही. आई देशील तर मला तेच दे, बाकी नको. कणाला लढायला सुरुवात केली. लढते माझे बाळताने,
रडते माझे बाळताने, समजाविता राहीना.
भक्तीशी भुलला नीच कामे करू लागला. देव भक्तीसाठी काही करत असते, लक्षात घ्या. तुम्ही आम्ही रोज काकडा ऐकला. काकड्यामध्ये तिसऱ्या चरणाची मालिका आहे. ऊच नीच काही नाही भगवंत इष्टी भाव भक्ती देखून या. हे सर्व चरण मालिका तुम्ही पाहून घ्या, कोणाकोणाचे काम केलं. जनाबाईचे चरित्र मी तुम्हाला सांगितलं भावनेसाठी. बा सकुबाईला स्वतः सकू जरा तुम्ही ऐकलं, मीराबाईचं चरित्र ऐकलं, गोरोबाकाचं मी चरित्र सांगलाय, पण ते गोरोबाका तुम्हाला चरित्र माहीत आहे. आतापर्यंत 18-10 संतांच्या भावासाठी देवानं काम केलं नाही का? आणि आताही देव काम करत, फक्त देव घेते भाव. म्हणून शक्यतो भाव कमवण्यासाठी, भाव मिळण्यासाठी, भावनिक होण्यासाठी तुमच्या आमच्या अंतकरणातला असणारा अभिमान काय करा, आधी रिकामा करा. मग घुमघुम करती डेरे फिरती, हिच्यातला घुमघुम करणारा आवाज मी मया केलं म्हणून होते, अजिबात होत नाही. बरेच सप्त्याचे कार्यकर्ते मेले पण सप्ताह कुठलाच पडला नाही. हो, उलटा काय काय सप्ते भरारी न वाढले.
हे पहा, मी गावाचं नाव सांगत नाही. ज्या गावात मग 10-12 वर्ष झाले, म्हणजे जसं मला कीर्तन जमलं तसं मी त्या गावात कीर्तन करू. दुसरीकडे जेव्हा जायचं ओळखी असल्यामुळं मी म्हणलं काय राजू एवढं मोठं गाव तुला सप्ताह बदला आला. म्हणजे सप्ताह बदलाय काही नाही, पण जेपर्यंत ते म्हातारा आहे तेपर्यंत सप्ताह आम्ही बदलत नाही. आम्ही त्याच्या घरी जाऊ बोलण्यासाठी. त्यानं सांगितलं मी करायला म्हणून सप्ताह व्हायला कोणी या गावात सप्ताह करत नाही. म्हणजे बरोबर आहे, तुम्ही हा म्हणून सप्ताह आहे. आम्ही गेल्या वर्षी ते मरण पावलं. यंदाचा सप्ताह इतका भव्यदिव्य झाला की आम्ही स्वप्नात पाहिला एवढा मोठा सप्ताह लोकांनी केला मेल्यामुळे. मग आपल्या ज्यानं काही राहत नाही, बरेच माणसं मेल्याच्या, अरे कोणी कोणाहून राहत नाही. मेलेल्या लेकरबा ज्याला मायबाप नाहीत अशा लेकरात राहील, तुमचं आमचं राहील का? अजिबात राहणार नाही. होईल विषय कोणी, पण राहत कोणाचंच नाही. शक्यतो चांगलं होते, उलट चांगलं होते. विठाला विठाला तुम्ही आम्ही करणारे कोणी नव, करता करविता बोलता बोलविता वेगळा धनी मालक आहे आपला.
तुझिया.